नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी सकल मराठा समाजाच्या वतीने चोवीस फेब्रुवारी रोजी रस्ता रोको. राज्य शासनाने मराठा समाजाला नोकरी व शिक्षणात दहा टक्के आरक्षण देणारे विधेयक मंगळवारी एकमताने विधिमंडळात पारित केले. मात्र राज्य शासनाने मराठा समाजाची प्रामुख्याने मागणी असलेली सगळे सोयरे आदींसह अनेक मागण्याबाबत अधिसूचना काढूनही विधानसभेत त्याची अंमलबजावणी केली नाही. याच्या निषेधार्थ मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन पुकारले आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजी शहर सकल मराठा समाजाच्या वतीने शनिवारी चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको करण्यात येणार आहे. या संदर्भात सकल मराठा समाजाच्या वतीने गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी सकल मराठा समाजातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. सकल मराठा समाज इचलकरंजी शहर व परिसराच्या वतीने सन्माननीय क्रांतीसूर्य मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार सरकारनं आम्हाला जे दहा टक्क्याचं आरक्षण दिलं आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी या सरकारचं अभिनंदन करतो. परंतु मराठा समाजाची प्रमुख मागणी असलेले सगळे सोयऱ्यांची अंमल कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी महाराष्ट्रभर जे रास्ता रोको आंदोलन करण्या पुकारण्यात आलेलं आहे, याच्या अनुषंगाने शनिवारी सकाळी ठीक अकरा वाजता शिवतीर्थ येथे सकल मराठा समाज इचलकरंजी शहराच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. तरी समाजातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी सकल मराठा समाजाच्या वतीनं करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.